Boys and girls, these are tallest girl in our DNS coaching classes. मुलांना प्रश्न पडला असेल, आम्हाला का नाही घेतलं? कारण मुलं सगळे बुटके. मुलांना पण घेऊ आपण. त्या काय टॉलेस्ट गर्ल आहे. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. Who is tallest girl among these four girls? या चार मुलींमध्ये सर्वात टॉलेस्ट कोण आहे? बरोबर आहे. चला, येस, तिघी जणींनी पुढे या. चला, या पुढे. हा, ही कोण आहे? राजेश्री, tallest girl in the class. Okay, sit down please. म्हणून आपण काय सेंटेन्स घेतलं? Rajshri is the tallest girl in DNS coaching classes. म्हणजे डीएनएस कोचिंग क्लासेस मध्ये राजश्री ही सर्वात उंच मुलगी आहे. मग या वाक्याचं आपल्याला काय, हे वाक्य SD मध्ये आहे. SD म्हणजे काय? Superlative degree. कोण सांगते, सुपरलेटिव्ह डिग्रीचं वाक्य कसं ओळखलं? तानाजी, आपण इकडे घ्या. कसं ओळखलं? Stand up. हे वाक्य सुपरलेटिव्ह डिग्रीचं आहे, कसं ओळखलं?
ॲडजेक्टिव्हला EST लागतं शेवट.
येस, टॉलला EST लागलं. Please sit down. Okay, SD चं वाक्य कळलं? बरं, हे वाक्य मी साधं वाक्य SD चं का म्हणालो? का बरं साधं वाक्य आहे? कारण याच्यामध्ये काय नाहीये? वन ऑफ the नाही. ओके, मग या वाक्याचं आपल्याला SD च्या वाक्याचं आपल्याला CD करायचं. CD बोले तो क्या? कॉम्पॅरेटिव्ह डिग्री. आणि याच, सॉरी, हे PD आहे आणि याच वाक्याचं आपल्याला CD करायचं. CD म्हणजे कॉम्पॅरेटिव्ह, PD म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री. पॉझिटिव्ह डिग्री करताना काय सूत्र, काय केलं, स्ट्रक्चर काय? सुरुवात करा नो अदरने. अशा प्रकारच्या वाक्याची सुरुवात कशाने करायची? नो अदरने. No other plus S2. S2 म्हणजे कोण? S1 बद्दल आलेला शब्द म्हणजे S2. वाक्यात आलेला S1, subject बद्दल आलेला शब्द S2. No other plus S2 plus complement, helping verb जशाला तसं. फक्त ऍज ऍडजेक्टिव्ह, ऍज ऍडजेक्टिव्हचा मूळ शब्द लिहायचा पीडीचा. जसं टॉलर आहे, मूळ शब्द काय? टॉल प्लस S1. मग वाक्य काय झालं आपलं? No other girl in DNS coaching classes is as tall as Rajesh. कळलं? आता याच वाक्याचं आपल्याला CD करताना सूत्र काय दिले? CD बोले तो what? Comparative degree. काय दिलं सूत्र? S1 जशाला तसं, हेल्पिंग व्हर्ब जशाला तसं. याच्यामध्ये मूळ बदल काय? एक तर ऍडजेक्टिव्हला ईआर लावा किंवा मोर प्लस ऍडजेक्टिव्ह करा. बाकी दॅन एनी अदर he phrase वापरा, बाकी जशाला तसं. आता हे मोर प्लस ऍडजेक्टिव्ह का दिलं बरं मी? कोण सांगते, मोर शब्द कधी घ्यायचा? हा, राजेश्री.
जेव्हा ब्युटिफुल हा शब्द
किंवा ब्युटिफुल किंवा एखादा शब्द, ज्या शब्दामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त स्वर येतात, तेव्हा त्याचं CD करताना त्याच्या आधी मोर लावा आणि SD करताना आधी मोस्ट लावा. त्या सूत्राप्रमाणे वाक्य काय झालं मग? Rajshri is taller than any other girl in DNS coaching class. Okay, got it? चलो, लिखो.